ही पब्लिक आणि हा आमचा झालाय बंटी बाबू बेंगलोरला. नचायला ना पैसे भेटले तर जास्तच खुश आहे. आला रडतोय रे, रडतोय.
पाऊस पडते ना, डॉक्टर भिजून तर आजारी पडत.
सोरो बाईट्स मध्ये स्पॅरो हमारा कॉर्न भजी, कॉर्न भजी भजी नाही.
स्पॅरो स्पॅरो करते का?
Hello friends, welcome back to the new video. आणि आजचा विषय, आजचा तारीख काय आहे? 28, 29 नाही, 28 आहे, सॉरी. आणि आज आमचा बंटी शेठ, बंटी दादा, बंटी पाटील, बाबू प्रसाद पाटील चाललाय, म्हणजे तो एकटाच आहे, एकच व्यक्ती आहे, तो चाललाय बेंगलोरला. तर आमची गँग हे बघा, आमची पब्लिक, ही पब्लिक. आणि हा आमचा झालाय बंटी बाबू बेंगलोरला. तर पाया बिया पडून चाललाय पद्धतशीर. नाचू, नाचाला पैसे भेटलेत. अगो भाई.
पैसे भेटले. अरे त्या खोट्या नोटे आहेत, मी बदलून देते ना दुसऱ्या.
भावा, तर तू चाललाय तर तुला कसं वाटतंय?
आता गेल्यावर समजलं कसं वाटतं ते.
ए, तो गाणं लाव ना, माहेरची साडी लाव. मला काय, मी रोज येते जाते. आता भाऊ आमचा चाललाय बेंगलोरला एक महिन्यासाठी. तो येईल आता पुन्हा. आता हे लग्नाला हे सगळे मेंबर घालवण्याला त्याला. पाटील परिवार, पाटव पलिवाल.
शब्द अर्ध घेतला त्यात.
नचायला ना पैसे भेटले तर जास्तच खुश आहे. नुसते हातात हातात घेऊन, हे, नचा हातात घेऊनच फिरतो त्या पैशांना, तो काय सोडतच नाही.
हो. ते चाल.
अच्छा, कपडे घ्यायचं ना, एक नाचाची जॅकेटाची माझ्या दिली. भावाचा वजन आहे 15 किलो फक्त बॅगेचा. भावाचा वेट झालाय 22 किलो. आता बघू कसा होतंय.
ए, बे, इथे बघ तो.
आम्ही पण ब्लॉगर.
अरे ब्लॉगर, तुम्ही पण ब्लॉगर काय? हा, ऐका गावात.
तू ब्लॉगर आहे ना, हा ब्लॉगर आहे.
हा ब्लॉगर आहे, मी ब्लॉगर आहे.
ही कोणाची आले मग नवीन?
हा हो, ओम ठेवून गेला तुझी युनिकॉर्न. इथं पण ब्लॉग बनतायत. आयला, अरे पैसे, हे जे पैसे सगळीकडे दाखव तू.
फोन मध्ये टाकू पैसे हा का?
जाऊ दे, गेले फोन मध्ये.
कोण रडतय? आयला रडतय रे, रडतय, रोहन रडतोय.
बाबूला सासरी जाणार असतं ना. काय ग? बाबूला सासरी जाणार असतं ना बायकोकडे. बाबा.
ए, खरंच रडतोय. त्याला इकडं आण. ए, त्याला इकडं आण. ए, साईडला म्हणत्या. आहे, रडतोय रे. आईच्या गावात. ए, तो खरंच निघाला, सासरी निघालाच वाटत.
अरे रडा लागला पोरगा रे. जाऊ दे, ड्रायव्हर रेडी झालाय. ड्रायव्हरला रेडी करून ठेवला त्यांनी. मेंबर रडा लागले रे, त्याचा मायालू पोरगा चाललाय ना. संपले पेपर तिचे, आता काय काळजी घे. खुशीला भेटायला आला खुशी. ए पाया पडला का आनंदच्या? हा ठीक आहे, माझ्या पडला काय? माझ्या नंतर पड, जाऊ दे सर. सो फ्रेंड्स, आम्ही कुठं चाललोय माहिती आहे का? आम्ही चाललोय कळंबोलीला रे. आम्ही जास्त सोडायला लांब जाणार नाही.
फ्लेक्स फ्लेक्स आम्ही पण करतोय फ्लेक्स.
एवढी मेहनत कोण घेईल? काय रे, तू काय नाही ब्लॉक करतो? मी केल्यावर लगेच लगेच ब्लॉक करतोय.
अरे
टक्कर काय मला टक्कर भावकत भांडण आलेत, भावकत भांडण आलेत.
घरात घरात भांडणे, भावकीत भांडणे, भावकीत भांडणे.
तो फोन फोडला जाईल.
तो पण फोड.
ए अरे हा पण ब्लॉक करतोय. हा बघा,
मित्रांनो, याच्या सकट पडला जाईल.
भावकीत भांडणं कशी बसतेत बघा. सेटअप आमच्या गाडीत सीएनजीचा हाच प्रॉब्लेम असतो रे, गाडीत बॅगा नीट बसत नाही. तर हे असे बसलेत आमची माणसं 4 जण. आणि इथं आमचा बंटी दादा. डिझेल घ्यायची होती, अवेलेबल नव्हती, पण जाऊ दे आता ही भेटली, ओके काम करून टाकू. आणि तिथं आमचे मेंबर जरा झेरॉक्स काढतायत, कारण त्यांना एअरपोर्टला जायचं आहे ना.
अरे मॉन्स्टर ट्रक मागवणार होतो.
काही इम्पॉर्टंट जर पाहिजे असेल तर.
दादाला सोडवायला चालत आम्ही एवढे जण. तर भावावरचं प्रेम बघा, त्याला डायरेक्ट दवाखान्यात उचलून आणलं आम्ही.
थोडा गरम वाटतं जास्त.
कुणाला दाखवतो?
दीपू दादाला सोडायला आलाय.
डॉक्टर घरी येणार होता, त्याला कॅन्सल केला.
कुठला डॉक्टर येणार घरी?
पाऊस पडते ना, डॉक्टर भिजून तो आजारी पडत, लफडा व्हायचा मग परत.
डॉक्टरला बोललो मीच येतो.
असते की असते की असते की छोटा काढायचं.
क्लास
कशात काढायला लागतं, नाईट मध्ये का?
नाईट मध्ये नको, डे मध्येच काढ.
हॅलो, कोणती बोलतोय?
C1 C2 कुठला आहे?
C2.
हा
बघू ना आपण त्याचं हे किती.
कोण आहे त्या?
तिथे गेल्यावर बरोबर बोलतात ना.
तिथे गेल्यावर लगेच भेटली.
क्वालिटीच्या सारखे लगेच करायला लागले.
सो फ्रेंड्स, आता आलो आम्ही कळंबोली सर्कलला आणि आपला कळंबोली सर्कल आणि जरा आम्ही कॅब बुक करतोय, कारण ह्याच्या पुढं मला परमिशन नाही गाडी चालवायची. मला गाडी चालवता येत नाही आणि आम्हाला कोणाच गाडी चालवता येत नाही, आम्ही घाबरतो. आमची जिरली.
त्याच्या पुढे आमच्या हात वतरायला लागतात.
ह्याच्या पुढं आमच्या हात वरतरायला लागतात, म्हणून आम्ही ह्याच्या पुढे जात नाही. येतो आम्ही कॅब बुक करतो. 91 पुढे जमत नाही आम्हाला.
गोळ्या संपतात.
कळलं? आणि आमची गँग. दीपू कुठे? दीपू दिसत नाही आत. दीपू दीपू झाकलाय रे.
सध्या तरी
दीपूच्या गोळ्या संपल्या.
डॉक्टरची काळजी घेतो मी.
दीपू दादाच्या गोळ्या संपल्या, त्याच्यामुळे जरा थकलाय.
708 आहे, 749 स्पीड आहे.
हा गाडी हा. असं काय विषय, जातो आम्ही पण रिटर्न यायला लागतो ना फालतूमध्ये. त्यापेक्षा आपण काय भाई टेन्शन कशाला घ्यायचं, जायचा कॅबनी. तो फ्रेंड आमचा दादा चाललाय.
गप गप नको रडूस, येईल लवकरच.
कधी कधी येशील? नका येस. ये बाबा ये ये, लग्न आहे भावाचा एक महिन्यानी. चल बाबा, ए ए कामगार कामगार बॅगा काढा, बॅगा काढा.
चलो बाय बाय गाईज, काळजी घ्या सगळ्यांनी आणि लग्नाची तयारी करून ठेवा.
हो, बाय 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 बाय. हा भाऊ चालला. ही आपली गाडी आहे, बघा गाडी.
नमस्कार दोस्तो, मैं हूँ पांडू बावर्ची.
कुठलं बाबरजी?
पांडू पांडू हवालदार.
पांडू होई रे तो.
ए बोला, क्या करू?
टाक टाक
टाक टाक टाक. काय काय बोल, बोल लवकर.
टाक टाक तू टाक जय माता दी.
लवकर बोल, एक्सप्रेस टाका नाही तर. हा
टाक रे बाबा टाक टाक तू टाक टाक तू डाल टाक टाक टाक.
तू टाक, तू टाक, टाक टाक टाक.
कार मधले मोठं ब्लॉगिंग.
कार मध्ये मोठं इकडून नाही दिसत.
शिखरदानने केले पण आम्हाला माहिती नाही.
तो ब्रिज कुठे गेला? पुढे आलो काय? नाही ना पुढे
जर चुकवला आहेस तर बचतला घालतो कमाड्यात.
नाही रे बाबा बाबा, टोचे द्यायला झालं त्याला. हा आला डेंजर यार राईड.
विश्वास आहे माझा. काय रे, कशाला थांबलो आपण?
कोण विश्वास?
हा
थांबलास कशाला?
विश्वास पाटील.
थांबायला बघ, माझी इच्छाच आहे इथं नाही थांबायची म्हणून, पण जो तो मोडला तर इथं फाईन बसेल 500चा, तर तेवढे पैसे का
तो तिकडून बँगलोर वरून आल्यावरती मग
बर, त्यांनी त्या पोरीकडून हे घेतला गजरा त्याच्या आयटमला.
जाऊ दे, ऑनलाईन मारा सांगा.
ए आयटमला नाही, ते त्याच्या बायकोला देवाला कोणाला घेतला असेल.
आणि तू अरे देवाला पण घेतला असेल. वाईट पोर आहेत रे तुम्ही.
तुम्ही एवढे भीक मागे पोरं ना.
पोरांचे विचार सरणीच आज या वर्षी या वर्षीची ना या.
ए अरे बाबा एसी कर ना बंद.
अरे बाबा,
अरे तिथं हे होते ना.
अरे बाबा इथे समोर काय दिसत नाही, जाऊ ठोकायला त्या कुत्र्याला.
काच काढ, काच काढ.
काच काढ, काय काच काढ.
पाणी हातीत
काय यार है.
एवढा आलो.
नुसतं ते ग्रेट भेट होता होता राहिली, पण नेक्स्ट टाइम आम्ही नंतर.
झालेलं शटर बघायला आलं.
तू काय तुका पांगे आहेस का रे?
तो असता तरी
आम्ही खायच्या इच्छेने आलोय, आम्हाला काय बघायचं वेगळं होता.
अरे कायची इच्छा नाही, पण त्याला विचारला होता तू
भेटला तरी असता ना तो तरी काय रे.
हा,
भेटला तरी असता 11:30 वाजता, तू मला 11:30 वाजता उघडतो, पण तुला माहित होता 1:30 वाजता उघडणार आहे.
माझा मोबाईल कुठे आहे? माझ्याकडे तर नाहीये.
कशाला उघडणार आहे तर कशाला आलो असतो आपण?
गेला पण त्या घेऊन
मी पण ते आता घेऊन गेला त्याचा फोन.
अरे आता म्हणजे आता होता. त्या गाडीत नाही टाकलंस?
ते आता काय आलं, स्वतःच तू मॅप लावून दिलास.
हा
हे काय करायचं, जायचं घरी मग चला.
फोन करत होतास ना?
अख्ख्या प्लॅनचा
अंदाज करून टाकला
साकी नाका करून टाकला.
जागे नाका नाही, अंधेरी सगळाच झालाय. तो फ्रेंड्स आम्ही आलतो कुठे माहिती का, पनवेलमध्ये. तो डीमार्ट वाला आहे ना पनवेलमध्ये आतमध्ये, जुना पनवेल, तर तिथे काहीतरी स्वरो स्वरो बाईट्समध्ये स्पॅरो स्पॅरो करते, नाव पण चुकीचे बोलतो आमच्या माणसं, जाऊ दे.
स्वरो मी स्पॅरो स्पॅरो करते काल.
याच्या मित्राचं, आमच्या भावाच्या मित्राचं आहे. ए इकडं बघ, इकडं बघ, काय हातात नजर लपवतोय.
लाज वाटायला लागली ना त्याला.
आलो आणि बंद आहे. फायदा काय येऊन आमचा, एवढी मेहनत करून आम्ही आलो. ए पेन कुठं, अलिबाग, अलिबाग वरून आलो आम्ही टेस्ट करण्यासाठी.
पेन वर आम्ही आलो.
सात समुद्र पार करून आलो.
सात समुद्र पार नाही,
नाही एवढं नको.
2000 खड्डे पार करून आलो. सो फ्रेंड्स पनवेलमध्ये आता आहोत पंचमुखी हनुमान मध्ये. दाखव रे, दिसत नाही.
ए अरे पाणी येते ना.
आणि हे कोण ना,
होय काहीतरी.
हा ते
काय
हे पॉपकॉर्न कोण जातोय?
स्वतः Tanmay शेठ पाटील जरा डीमार्ट पण फिरून येऊ चला.
आलो आलो
डीमार्टला जायचं काय?
हा चला.
डीमार्ट, डीमार्टला. ए hot and fresh pizza, DMart pizza.
कोणावर काय घ्यायचंय काय?
अच्छो गावात hot and fresh
100% veg आहे.
100% veg. आणि
Tanmay आता घ्यायचं आपल्याला.
100 रुपयात.
माझं नाव नका घेऊ, इथं मागं माणूस बसलाय बघा.
ऑफर बिफर काहीतरी पाहिजे होते ना, 500 मध्ये 5-6 पिझ्झा असं काहीतरी.
आम्ही एवढी मेहनत डॉमिनोजला जायला लागेल.
काय मॅ बरोबर ना Bro?
500 रुपयात 7 पिझ्झा भेटतील बाबा.
No parking.
तुमच्या
ते कार्ड कार्ड बोर्ड ठोक ठोक.
असं पाड ना ब्रो, बस टोचन देऊन पाडाचा.
चल आपलीच जागा आहे.
सो फ्रेंड्स आम्ही आलो आता डीमार्टमध्ये. आणि विषय काय झाला, त्या शिवा बाईट्स, त्या बाईट्सचं नाव काय रे?
स्वरो स्वरो स्वरा नाही रे, स्वरो.
स्वरा, हां नाही स्वरो, हां सॉरी स्वरो बाईट्समध्ये, हां स्वरो बाईट्समध्ये गेलतो तर बंद होता.
स्वप्नाली आणि रोहित.
ॲक्च्युली तो 1:30 वाजता ओपन करणार होता, पण जाऊ दे. तर आलो डीमार्टमध्ये, तर भूक लागले, तर हा आणायला गेला आहे पॉपकॉर्न्स आणायला गेला आहे. हा तू हा बघा डीमार्ट आपला पनवेलचा, पळस्पे पाटावरचा. सो पॉपकॉर्न घेऊ, गाडीमध्ये खाऊ आणि मग घरी जाऊ. मेन आपली गोष्ट करायला आलो ती गोष्ट झाली. आपण एक पार्सल पाठवलं आहे बेंगलोरला. ओके, येऊ दे, भूक लागली रे, भूक लागली.
चुम्मा.
चुम्मा.
दोन चीज वाले.
तिथे गाडी लागली आमची.
दोन भाकरी चीज वाले का पॉपकॉर्न आणि एक मसाला मॅगी. गायजो ये देखो हमारा कॉर्न भजी, कॉर्न भजी भजी नाही रे, काय रे, popcorn, Cheese popcorn.
Cheese popcorn.
वा मस्त.
हा बघ, त्या बाबाची टांग पिझ्झा.
तुझ्या बाबाची टांग पिझ्झा. हा कुठला पिझ्झा आला सांगा तुम्ही? तुझ्या बाबाची टांग, त्यात काय लेग पीस टाकतात काय? आला
एका पिझ्झा किती स्लाइस येतात?
वा वा.